तर मित्रांनो, आजचा दुसरा दुसरा दिवस चालू झालेला आहे. सकाळपासून आपण लावलेले आहे ते वरचा थोडासा कोपरा लावायचा होता आणि हे दळे झाले तिकडचे थोडेसे. तर आज पब्लिक थोडी जास्त आहे आणि रात्री आणलेलं ते थोडं दळामध्ये साचून राहिलेलं, त्याच्यावरती चालू आहे काम. इकडे आज आप्पा वगैरे पण आले लोक इकडे आता भात ओढतायत, दाढ ओढतायत. इकडे मावशी वगैरे आहे.
भारती नाव मस्त होतं, कशाला बदललं काय माहिती नाही.
ऋषा नाव ना? ऋषा.
होय,
अगं लावलं कशाला? ए पहिला लावलं कशाला?
आम्ही याला गावात कुठं का वाडीत पियाला की त्याला बांधलं.
या भात्या जाता
सुवायचा चुना लावून ठेवायचा अगोदर की सुवायचा.
त्या कटाईचा चामडा आणून दिला काय वाईट आहे.
आपण
त्या कसा मिळतो कोण असता तो लोअर का कसा था त्यांची उदा नसता.
आज दिवस चौथा पाचवा असेल. या आधीचा ब्लॉग तुम्ही बघितला आहे, हा दुसरा आहे. आणि इकडे लोक वडतायत दाड. पाटाला आज पाणी तुडुंब आहे. हे बघा, पाटाला आज तुडुंब पाणी आहे. ओ काका, इकडे मावशी आणि हे दाड ओढतायत काका. वैभवदाची फॅमिली आहे. पाऊस जोरदार आहे आज. बघा, हे दळे तुडुंब भरलेत पाण्याने. दोन तीन दिवस पाऊस. हे बघा, आज पाणी फुल तुडुंब भरून वाहतंय. दोन तीन दिवसांपूर्वी बघितलं असतं तर इकडे काहीच लावून झालेलं नव्हतं, हे सगळं रिकामी होतं. तर आपण आल्यापासून आज तीन चार दिवसात पूर्ण निम्म्यापेक्षा जास्त लावून झालेलं आहे. तर इकडे दोन हे दळे बॅलन्स आहेत. पाणी नव्हतं पुरत म्हणून तिकडे बॅलन्स ठेवलेले दळे, ते आज लावण्याचं प्लॅनिंग आहे. आज आत्ते वगैरे आले आहे. आज मॅन पॉवर आपल्याकडे खूप जास्त आहे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी काम होतंय. आप्पांनी पण ही काल इकडे बघताय, हे इकडून इकडेपर्यंत हा पट्टा लावून मोकळा करून टाकलाय. पाऊस नुसता सरीवरती आहे. हे बघा, आता पुन्हा आला. हे दळे बघा तुडुंब भरलेत, पूर्ण काठोकाठ पाणी भरून वाहतंय.
हे काय घरी जायचं नाव घेत नाहीत, जोपर्यंत पप्पा शेतात आहेत हे घरी जायचे नाव घेणार नाहीत. आता हे दोन दळे राहिले तिथे, तीन चार दिवसात कंप्लीट. आणि आता बॅलन्स फक्त आपल्या इकडे आहे. इकडे हे दळे आहेत, हे एकूण बारा दळे आहेत इथून इथपर्यंत. तर ते आता इकडे हत्ते वगैरे आहे जी दाढ ओढतायत, ती ओढल्यानंतर इकडे हे बारा दळे लावणार. अण्णांचा इकडे अजून एक हरीचा एक दळा राहिला आहे, तर तो आज कंप्लीट होईल. आणि हा जो दळा आहे त्यामध्ये अण्णा ला-, नाचणी लावणार आहेत. आणि तिकडे त्या साईडला एक खाली एक दळा आहे, तिकडे अण्णा नाचणी लावणार आहेत. ती नाचणी ओढून इथेच याच दळ्यात लावतील. असं सगळं चालू आहे. इकडे मंडळ, महिला मंडळ दाढ ओढतायत.
आधी फोटो काढतो.
अगं बाई, खरं का काय?
अगं बाई, मी बांधताय पण मूठ.
खोटं खोटं होती आम्ही म्हणून बघा संसार करतोय की नाही ना.
काढतोय तर
हा.
Bye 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 bye.
आता डायरेक्ट यूट्यूबला, डायरेक्ट फोनवर जाणार.
हा? नको व्हिडिओ टाकू नको.
नको टाकू.
नको नको नको. तिकडे मिटिंग मारलं त्याला बाय फोटो नको रे बाबा.
नाही.
नमस्कार मित्रांनो, तर शेती आज आपली झालेली आहे कंप्लीट. आणि इकडे माझ्या मागे बघताय हे जे आपले राहिलेले जे दले होते बारा, ते आज लावून झालेत. इकडे पप्पा वगैरे बसलेत. पाऊस पडतोय रिमझिम रिमझिम, काळोख तर केला नाही पावसाने.